Tilgul ghya गोड गोड बोला असं म्हणत दरवर्षी मकर संक्रांती आपण साजरी करत असतो. माझ्या हातात हे रंगीबेरंगी तिळगुळ आहेत आणि हे बघून प्रत्येकाच्या तोंडाला पाणी सुटतं. मात्र हे तिळगुळ नेमके बनतात कसे याबद्दल देखील बऱ्याच जणांना उत्सुकता असते. अशाच पद्धतीने आपण सध्या आलेलो आहोत कोल्हापुरातील एका तिळगुळ बनवणाऱ्या एका कारखान्यामध्ये. आपण या ठिकाणी बघू शकतोय की कशा पद्धतीनं तिळगुळ जे बनवलेले आहे ते पोत्यांमध्ये भरून ठेवण्यात आलेले आहेत. वेगवेगळ्या आकारांचे, वेगवेगळ्या रंगाचे तिळगुळ या ठिकाणी बनवले जातात आणि दरवर्षी मोठा हंगाम या कारखान्यात असतो. तिळगुळ बनवण्याचं जे असतं ते प्रोसेस सुरू असते आणि बाहेरच्या गावातून जे कामगार असतात त्यांना बोलवलं जाते तिळगुळ बनवण्यासाठी. याच संदर्भात आपण मालकांशी देखील बोलूयात. आपल्याबरोबर योगेश पाटील आहेत, या कारखान्याचे मालक. दादा नमस्कार. आपलं कशा पद्धतीनं हा तुम्ही व्यवसाय किती वर्ष झाले?
हा आता कमीत कमी आमचा 50-60 वर्ष चालू व्यवसाय आहे. पहिले घरातले करत होते, आता मी स्वतः करतोय ह्याच्यात उतरल्यामुळं, त्यामुळे आता स्वतः करतोय मी. आता 10 वर्ष झाली.
तरुण आहात तरी देखील अशा पद्धतीने या व्यवसायात आहात, काय
आहे की घरातल्या करतात त्यामुळे मी पण ह्याच्यात पडलो, त्यामुळे हा व्यवसाय आता करायला लागलोय मी पण.
काय काय तुमच्या या कारखान्यात बनवलं जातं, कशा पद्धतीने?
आता आमच्या कारखान्यात चिक्की गुडदाणी, रेवडी, तसेच तिळगुळ, तिळाची वडी हे आपलं होलसेल कारखाना आहे आपला.
आता आपला तिळगुळांचा हंगाम आहे, कशा पद्धतीने तिळगुळ बनवले जात आहेत, दररोज किती प्रमाणात तिळगुळ असतात?
आता कमीत कमी आमचा रोज 10-12 पोत्याचा माल होतो.
आणि ते बनवण्यासाठी कुठून कामगार येतात कसे?
10-12. आमचे कामगार आता ह्या सीझनला पंढरपूरचे असतात, रेग्युलर कामगार आमचे ज्योतिबावरचे आहेत.
ओके, तर हे रंगीबेरंगी आणि चविष्ट तिळगुळ आहेत या कारखान्यात बनवले जातात. हे नेमके बनतात देखील कसे हे देखील आपण बघूयात. ज्या नेमक्या तिळगुळ बनवतात योगेश पाटील यांच्याकडे गेली 10 ते 15 वर्ष या ठिकाणी जे दाम्पत्य तिळगुळ बनवण्यासाठी पंढरपूरवरून येत आहे त्यांच्याशीच आपण बातचीत करूयात. कसे नेमके तिळगुळ इथे तुम्ही बनवताय, काय सांगाल?
ते डब्बू ठेवलाय ना, त्याचं पाणी टाकायचे दोन, मग पाणी टाकले त्याच्यात साखर टाकायची दोन दोन डब्बे साखर टाकायचे. परत त्याची चाचणी येते. चाचणीच्या टायमाला 2 ते 4 चमचे खट्टा टाकायचा. खट्टा, साखरे खट्टा, लिंबू खट्टा.
लिंबूचं पाणी.
हा, लिंबूचं पाणी. मग ते चाचणी आली की मग त्यांनी ते तिथे घेतात त्या हंड्यामध्ये. मग ते त्याचा गोळ बनतो, तयार होतो. मग ते फुटाणा तयार होतो.
जे नेमकं हंड्यामध्ये पाक साखरेचा सोडताना tilgul कसे बनवले जातात जे बनवतात दादा त्यांचे ते बनवतात. किती वेळ हे असं धरून उभा राहावं लागतं आणि काय कशी प्रोसेस असते?
हे 10-15 मिनिटं धरून बसायला लागतं असं बारीक धार धरून, मग ती गोल मात्र होतं शरीर.
जे तिळगुळाला काटे येतात ते कशा पद्धतीनं, काय नेमकं कारण असतं?
चचणी घ्यायला लागते त्याला चांगली एक सारखी. हा.
म्हणजे लिंबूच्या पाण्यामुळे?
हा, लिंबाच्या पाण्यामुळे काटा फुटतो त्याला.
एक सारखी धार धरल्यानंतर
ते काटा फुटला जातो गोल होऊन.
आणि मग बाहेर tilgul कधी काढायचे?
ती सगळं ढुबून नंतर सोडल्यानंतर बाहेर काढायचा.
मग ते तसा tilgul तयार होतो. अच्छा. तुम्ही बघितलं की हा जो tilgul आहे हा तयार होण्यासाठी कशा पद्धतीने कष्ट घ्यावे लागतात आणि मग आपल्या हातात हा काटेदार असा गोल tilgul खाण्यासाठी मिळत असतो. हा tilgul बनवण्यासाठी कशा पद्धतीने कष्ट घेतले जातात हे देखील आपण बघितलं. आणि तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला त्याबद्दल आम्हाला कमेंट सेक्शन मध्ये सांगायला विसरू नका. महासत्ता लाईव्ह साठी मी साईप्रसाद महेंद्रकर, कोल्हापूर.
अशाच ताज्या अपडेटसाठी महासत्ता न्यूजला सबस्क्राईब करा.